संतोष देशमुखांचं हत्या प्रकरण घडल्यापासून बीडमधल्या प्रशासनाकडं अवघ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे. अशात आता बीडच्या कलेक्टर साहेबांचीच गाडी जप्त करण्यात आली आहे. बीडमधील माजलगाव कोर्टानं जिल्हाधिकारी Avinash Pathak यांच्या वाहनाच्या जप्तीचे आदेश काढल्यानंतर जिल्हाभरामुळे एकच खळबळ उडाली. विशेष म्हणजे ही गाडी जप्त देखील करण्यात आली आहे. ही गाडी का जप्त केली आहे? Avinash Pathak याआधी सुद्धा वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत आले होते. ही कारणं नेमकी काय आहेत याचबाबत या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. बीडच्या वडवणी तालुक्यातील चिखल बीडमध्ये 1998 साली एक प्रकल्प उभारण्यात आला. हा लघु सिंचन प्रकल्प होता. मात्र 1998 सालच्या या प्रकल्पासाठी संपादित केलेल्या जमिनीचा मावेजा अजूनही मिळालेला नाहीये. त्यामुळं 3 शेतकरी जे आहेत Beed जिल्ह्यातले ते हतबल झाले आणि त्यांनी कोर्टात धाव घेतली आणि कोर्टानं हा जो प्रकार आहे सगळा समजून घेतला आणि हे प्रकरण समजून घेतल्यानंतर कोर्टानं चक्क जिल्हाधिकाऱ्यांची गाडी जप्त करण्याचे आदेश दिले. माजलगाव कोर्टानं जिल्हाधिकारी Avinash Pathak यांच्या वाहनाच्या जप्तीचे आदेश काढल्यानंतर जिल्हाभरामध्ये एकच खळबळ उडाली. दरम्यान बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरून ही गाडी जप्त सुद्धा करण्यात आली. आता Avinash Pathak यांची गाडी जप्त करण्यात आल्यानंतर वेगवेगळी चर्चा रंगू लागली. मात्र जिल्हाधिकारी या पदावरती असल्यामुळं त्यांची ही गाडी जप्त करण्यात आली. Santoष Deshmukh हत्या प्रकरण तापल्यानंतर बऱ्याच अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. यानंतर बीडच्या एसपींची सुद्धा बदली केली गेली. याचवेळी Avinash Pathak यांची सुद्धा बदली करावी अशी मागणी काहींनी समाज माध्यमातून केली होती. Avinash Pathak हे गेल्या 15 वर्षापेक्षा जास्त काळापासून Beed जिल्ह्यामध्येच कार्यरत आहेत आणि वेगवेगळ्या प्रशासकीय पदांवरती ते सेवा देत आहेत. दीपा मुधोळ मुंडे यांच्या बदलीनंतर पाठक हे बीडचे कलेक्टर झाले. मात्र त्यांच्या जिल्हाधिकारीपदी नियुक्तीला त्यावेळी सुद्धा विरोध झाला होता. शिवसेना ठाकरे गटाकडून त्यांच्या नियुक्तीला विरोध करण्यात आला होता. काही दिवसांपूर्वी Avinash Pathak यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार यांची भेट घेतली होती. Beed जिल्ह्यात मागील 2 वर्षांपासून जिल्हा नियोजन समितीच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाला होता असा आरोप भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केला होता. याच आरोपांची चौकशी करण्यासाठी अजित पवारांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली होती. त्याची कागदपत्र घेऊन बीडचे जिल्हाधिकारी Avinash Pathak हे अजित पवारांना भेटायला मंत्रालयात आले होते. आता याच जिल्हाधिकाऱ्यांची गाडी जप्त केल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा Beed जिल्ह्यामध्ये रंगल्या आहेत. अर्थात ही जी गाडी आहे ही जिल्हाधिकारी या पदामुळं किंवा जिल्हाधिकारी या पदावरती Avinash Pathak असल्यामुळं जप्त करण्यात आलेली आहे. Avinash Pathak यांचा अर्थाअर्थी या प्रकरणाशी कुठलाही संबंध नाहीये आणि या संपूर्ण प्रकारावरती अजूनही Avinash Pathak यांची तरी कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र तुर्तास या प्रकरणाची चर्चा Beed जिल्ह्यासह राज्यभरात रंगली आहे.
आपल्याला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.